नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या यूट्यूबमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर खूप जणांचं म्हणणं होतं की तुम्ही बोलून व्हिडिओ बनवा, त्यामुळे तुमच्यासाठी मी आता बोलून व्हिडिओ बनवत आहे. आपले काही शॉर्ट पण व्हिडिओ असणार आहेत आणि हे तर हे पण लॉंग व्हिडिओ पण असणार आहे. तर चला, आज आपण बनवणार आहोत बीटरूट हलवा, ते पण हलवाई स्टाईल. तर चला, दोन हे बीट घेतलेले आहेत, ह्याला आधी वॉश करून घेऊया. अशा प्रकारे आपण हे दोन्ही बीट वॉश करून घेऊया. अशा प्रकारे आपण कापून घेतलेला आहे. आता याला आपण पील करून घेऊया. आज हलवा बनला.
अभी हमें बोला तो डिस्टर्ब होगा क्या?
अशा प्रकारे आपण हा बीट पील करून घेतलेला आहे. तर चला, आता आपण जो बीट आहे त्याचा किस पाडून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला किस पाडून घ्यायचा आहे, पाहू शकता तुम्ही.
अरे इधर सब्जी कौन रखा?
हे पहा, आपण हा किस पाडून घेतलेला आहे. आपला दोन बीटाचा किस एवढा झालेला आहे. तर चला, आता आपण बीटरूट हलवा बनवून घेऊया. आम्ही थोडाच बीटरूट हलवा एक पोर्शन बनवतोय, त्याच्यामुळे मी फ्राय पॅनमध्ये बनवत आहे. तुम्ही जर जास्त क्वांटिटीमध्ये बनवत असाल तर तुम्ही कढाईमध्ये पण बनवू शकता. चला, आपण स्टार्ट गॅस टाकूया. अशा प्रकारे तूप टाकून घेऊया. तो आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. अशा पद्धतीने व्यवस्थित याला मिळवून घेऊया.
आता पहा आपला हलवा होत आहे. ह्याला खाली न लागता सतत ह्याला इकडून तिकडे करत जावा, जेणेकरून तुमचा हलवा जो आहे तो खाली लागणार नाही. अशा प्रकारे सतत त्याला इकडून तिकडून करा. ह्याला आपल्याला बराच वेळ लागतो. अशा पद्धतीने हा आपला हलवा होत आहे. आता आपण याच्यामध्ये दूध टाक टाकून घेऊया. दूध टाकून याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण याच्यामध्ये दूध टाकल्यानंतर थोड्या वेळ याला चांगलं शिजू द्या. आता आपण याच्यामध्ये साखर टाकून घेऊया. तुम्हाला जेवढं गोड हवं आहे तेवढीच तुम्ही साखर टाका. मी हे दोन स्पून टाकलेली आहे. तुम्हाला जेवढं गोड हवं आहे, जेवढी शुगर हवी तेवढंच तेवढंच तुम्ही याच्यामध्ये साखर टाका. चला आता आपण मिक्स करून घेऊया. आता याचा कलर देखील चेंज झालेला आहे, पाहू शकता. जर तुमच्याकडे मावा असेल तर तुम्ही मावा देखील याच्यामध्ये टाकू शकता. मावा टाकल्याने अजून याला टेस्ट येईल, नाही टाकला तरी चालेल.
पाहू शकता, आता आपला हलवा रेडी झालेला आहे. तर चला, आपण आता प्लेटिंग करून घेऊया. ओके, चलो, आपण प्लेटिंग करून घेऊया. परफेक्ट आपला बीटरूट हलवा रेडी आहे. हे पाहू शकता, आपला हलवा रेडी झालेला आहे. आता आपण ह्याच्यावर कोकोनट पावडर टाकून घेऊया. तुमच्याकडे ड्रायफ्रूट्स असतील, तुम्ही ड्राय फ्रूट्स देखील टाकू शकता. आपला हलवा रेडी झालेला आहे. आता तुम्ही सर्व करू शकता अशा प्रकारे. आपला हलवा एकदम छान झालेला आहे. तुम्ही देखील घरी ट्राय करा. तुम्ही देखील घरी ट्राय करा आणि कसं झाला तो मला कमेंटमध्ये नक्की कळवा. Thank you.